श्री swamisamartha. उद्या विजया एकादशी. उंबरठ्यावर ठेवा ही एक गुप्त वस्तू, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. नमस्कार सख्यांनो, उद्या तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शुक्रवार एक अत्यंत दुर्मिळ योग जुळून येत आहे. उद्या आहे विजया एकादशी. नावाप्रमाणेच ही एकादशी जीवनातील प्रत्येक संकटांवर विजय मिळवून देणारी आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या घरातील एक अशी जागा आहे जिथे साक्षात लक्ष्मीचा वास असतो आणि ती जागा म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. अनेकदा आपण खूप कष्ट करतो पण पैसा टिकत नाही, मुलांच्या प्रगतीत अडथळे येतात, पतीच्या कामात यश मिळत नाही. हे सर्व कशामुळे होत आहे? घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा आणि दारिद्र्य. पण उद्याच्या या महायोगावर जर तुम्ही तुमच्या उंबरठ्यावरती एक गुप्त वस्तू ठेवली तर तुमच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, तुम्ही बरोबर ऐकलाय, हा उपाय इतका प्रभावी आहे की रात्रीतून तुमच्या नशिबाचे कुलूप उघडू शकते. हा उपाय काय आहे, तो कसा करायचा आणि ती रहस्यमय वस्तू कोणती हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धज्ञानाने केलेले उपाय कधीही फलदायी ठरत नाही. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा आणि श्री स्वामी समर्थ ओम शिव शनिश्चराय नमः लिहायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका कमेंटने तुमच्या जीवनात सकारात्मकता येऊ शकते. विजया एकादशी ही तीच एकादशी आहे ज्याचे व्रत करून प्रभू श्री रामचंद्रांनी लंकेवर विजय मिळवला होता. उद्या शुक्रवार आहे, जो माता लक्ष्मीचा वार आहे, म्हणजेच विष्णू आणि लक्ष्मी या दोघांचीही आशीर्वाद एकाच वेळी आपल्याला मिळणार आहे. आपण मंदिरात जातो, उपवास करतो, पण घराचा उंबरठा विसरतो. उंबरठा हा घराचा फिल्टर असते, तिथूनच लक्ष्मी घरात येते आणि तिथूनच अलक्ष्मी सुद्धा प्रवेश करते. जर तुमचा उंबरठा दोषयुक्त असेल तर कितीही कमावलेले तरी घरात बरकत राहत नाही. उद्याच्या दिवशी ग्रहांची अशी काही स्थिती आहे की उंबरठ्यावरची एक छोटीशी क्रिया तुमच्या पतीचा मान सन्मान वाढवू शकते आणि मुलांच्या शिक्षणातील अडथळे दूर करू शकते. पण ती वस्तू कोणती? सोने, चांदी की एखादे धान्य? थोडा धीर धरा. त्या वस्तूचे नाव घेण्यापूर्वी आपल्याला उंबरठ्याची पूर्वतयारी कशी करायची आहे ते जाणून घेऊया.
उद्या सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर सर्वात आधी आपल्या घराचा मुख्य उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. पाण्यात चिमूटभर हळद आणि गोमूत्र टाकल्यास अतिशय उत्तम. हळद ही सौभाग्याचे प्रतीक आहे आणि गोमूत्र नकारात्मकता नष्ट करते. उंबरठा पुसल्यानंतर त्यावर हळदीने दोन्ही बाजूला स्वस्तिक काढा. स्वस्तिक हे गणपती बाप्पाचे रूप आहे आणि शुभ कार्याची सुरुवात करते. आता तुम्ही विचार करत असाल, ताई हे तर आम्ही नेहमीच करतो, मग विशेष काय आहे? विशेष गोष्ट आता सुरू होते. उद्या संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळात जेव्हा दिवस आणि रात्र एकत्र येतात तेव्हा तुम्हाला तो गुप्त उपाय करायचा आहे. ही वेळ यमघंट योगाची आहे, जिथे वाईट शक्तीचा शक्तींना रोखले जाते आणि लक्ष्मीला आमंत्रित केले जाते. आता नीट लक्ष देऊन ऐका. ती वस्तू आपल्या स्वयंपाकघरातच आहे, पण तिची शक्ती उद्याच्या दिवशी हजार पटीने वाढते. ती वस्तू म्हणजे पिवळी मोहरी आणि एक रुपयाचे नाणे. उपाय कसा करायचा सांगते. एक छोटा लाल रंगाचा कपडा कपड्याचा तुकडा घ्या. त्यामध्ये मूठभर पिवळी मोहरी ठेवा. पिवळी मोहरी ही दृष्ट काढण्यासाठी आणि शत्रुबाधा दूर करण्यासाठी रामबाण मानली जाते. त्यामध्ये एक रुपयाचे नाणे ठेवा, जे लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्यात दोन लवंगा फूल असलेल्या आणि एक विलायची टाका. याची एक छोटी पोटली तयार करा. आता ही पोटली हातात धरून आपल्या कुलदेवतेचे आणि भगवान विष्णूचे स्मरण करा. तुमच्या मनात ज्या काही अडचणी असतील, पतीची नोकरी, मुलांचे यश किंवा कर्जाचं डोंगर, ते सर्व देवासमोर व्यक्त करा आणि त्यानंतर ही पोटली तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्याच्या उजव्या बाजूला, घराबाहेर जाताना जो उजवा हात येतो तिथे एका कोपऱ्यात लपवून ठेवा किंवा तेथे बांधून ठेवा. उद्याच्या शुक्रवारी आणि एकादशीच्या मुहूर्तावर हा उपाय केल्याने घराभोवती एक संरक्षण कवच तयार होते. पिवळी मोहरी दारिद्र्याला घरात येण्यापासून रोखते आणि नाणे लक्ष्मीला आकर्षित करते. यासोबतच जर मुलांचे अभ्यासात लक्ष नसेल तर उद्या त्यांच्या हाताने उंबरठ्यावर तुपाचा एक दिवा लावावा. दिव्याच्या वातीचे तोंड उत्तर दिशेला असावे. यामुळे मुलांची बुद्धी तल्लख होते आणि पतीच्या कामात यश हवे असेल तर उंबरठ्यावर थोडे अक्षदा म्हणजेच अखंड तांदूळ ठेवून त्यावर दिवा ठेवावा. हा उपाय केल्याने पतीला कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळतो, रखडलेली कामे मार्गी लागतात. विजया एकादशीला प्रत्येक व्यक्तीने करावीत ही पाच कामे, कधीच कमी पडणार नाही धन आणि यश. सांगते ऐका.
सख्यांनो आणि बांधवांनो, तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शुक्रवारी येणारी ही विजया एकादशी सामान्य नाही. ही एकादशी अशा लोकांसाठी वरदान आहे ज्यांना वाटतं की त्यांचं नशीब त्यांना साथ देत नाही. तुम्ही खूप मेहनत करता, पण शेवटच्या क्षणी काम बिघडतं. मुलांच्या मुलाखती अयशस्वी होतात किंवा पतीच्या व्यवसायात सतत नुकसान होत आहे. जर तुमचं उत्तर हो असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी नशिबाचे गुरुकुल्ली ठरणार आहे. आज मी तुम्हाला अशा काही असाधारण गोष्टी सांगणार आहे ज्या प्रत्येक व्यक्तीने उद्या एकादशीच्या दिवशी आवर्जून केल्याच पाहिजे. या गोष्टी केल्यावर तुम्हाला कोणासमोरही हात पसरवण्याची गरज भासणार नाही. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण अर्धवट माहिती नेहमीच घातक ठरते. पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री swamisamartha आणि ओम शिव शनैश्चराय नमः लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. यामुळे तुमच्या घराभोवती एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांना शेअर करा. सख्यांनो, पुराणात म्हटलं आहे की जेव्हा प्रभू रामचंद्रांना समुद्र ओलांडणं अशक्य वाटत होतं तेव्हा त्यांनी या एकादशीचं व्रत केलं होतं. विचार करा, जर साक्षात भगवानाला विजयासाठी या तिथीची गरज भासली तर आपण सामान्य माणसं आहोत. उद्याचा दिवस शुक्रवारी आलेली लक्ष्मी नारायण योग बनत आहे. उद्या तुम्ही जे काही चांगलं काम कराल त्याचं फळ तुम्हाला शं हजार पटीने जास्त मिळेल. पण उद्या नेमकं काय करायचं हे अनेकांना माहीत नसतं. आपण फक्त साबुदाणा खाऊन उपवास करतो, पण तो खरा उपवास नाही. तर खरं व्रत काय आहे ते आता आपण पाहूया. प्रत्येक व्यक्तीने उद्या करायची पाच असाधारण कामे सांगते, ऐका, नीट लक्ष देऊन ऐका. शक्य असल्यास लिहून घ्या. ही पाच कामे उद्या प्रत्येक स्त्री पुरुषाने केलीच पाहिजे. पहिली गोष्ट, सप्तधान्याचा कलश अत्यंत महत्त्वाचे आहे. विजया एकादशीला घट स्थापना केली जाते. उद्या सकाळी एका तांब्याच्या किंवा मातीच्या कलशात पाणी भरून त्यावर सात प्रकारची धान्ये, सप्तधान्य ठेवा. त्यावर श्रीफळ ठेवून त्याची पूजा करा. यामुळे घरातील अन्नाची कमतरता कायमची दूर होते. दुसरी गोष्ट सांगते, ऐका. तुळशीची विशेष सेवा. उद्या एकादशीला विस विसरूनही तुळशीला पाणी घालू नका, कारण तुळशीचाही उपवास असतो. पण तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा अकरा वातींचा दिवा लावा. तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा. यामुळे घरावरील आलेली मोठी संकटं टळतात. तिसरी गोष्ट सांगते, ऐका.
पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा. ज्यांच्या घरात पितृदोष आहे किंवा ज्यांचे पती नेहमी आजारी असतात त्यांनी उद्या दुपारी पिंपळाच्या झाडाला कच्चा सूत सात वेळा गुंडाळून प्रदक्षिणा घालावी. पिंपळात विष्णूचा वास असतो, त्यामुळे तुमच्या कामातील अडथळे दूर होतील. चौथी गोष्ट सांगते, ऐका. गरजूला गूळ आणि चणा डाळ दान. उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करायला असाधा असा अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मुलांची प्रगती व्हावी तर उद्या दुपारी एखाद्या गरजू व्यक्तीला गूळ आणि भिजवलेली चणा डाळ दान करा. हे दान तुमच्या सात पिढ्यांच्या पापांचा नाश करेल. पाचवी गोष्ट ऐका. उंबरठ्यावरची लक्ष्मीपूजा. सायंकाळी उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना हळदीचे दोन ओम काढा. उंबरठ्यावर उभे राहून आपल्या कुलदेवतेचे नाव घ्या. यामुळे लक्ष्मी घरात स्थिर होते आणि बाहेरची बाधा आत येत नाही. जर तुमच्या पतीच्या पगारात वाढ होत नसेल किंवा मुलांचा अभ्यासात मन लागत नसेल तर उद्या रात्री नऊ ते दहा यावेळेस शांत ठिकाणी बसा. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ ऐका किंवा वाचून दाखवा. शक्य असेल तर केवळ श्रीकृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करा. हा मंत्र केवळ मंत्र नाही तर हे एक संरक्षण कवच आहे. हे केल्याने घरातील चिडचिड थांबते आणि मुलांच्या बुद्धीला चालना मिळते. तर सख्यांनो, उद्याची ही विजया एकादशी अशीच जाऊ देऊ नका. हे छोटे छोटे उपाय तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतात. उद्याच्या या महापर्वावर आपण सर्वजण मिळून प्रार्थना करू की आपल्या सर्वांच्या घरातील दुःख दारिद्र्य दूर हो. सख्यांनो, शास्त्रामध्ये विजया एकादशीचे महत्त्व अगाध सांगितलेले आहे. हा उपाय श्रद्धेने करा. लक्षात ठेवा, देव त्याच माणसाला मदत करतो जो स्वतःवर विश्वास ठेवतो आणि प्रयत्न करतो. उद्याचा हा दिवस तुमच्या आयुष्यात सुवर्णकाळ घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुन्हा एकदा विनंती, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून इतर माता भगिनींना सुद्धा याचा लाभ होईल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री swamisamartha आणि ओम शिव शनैश्चराय नमः लिहायला विसरू नका. तुमची एक कमेंट तुमच्या भक्तीची पावती आहे. धन्यवाद. श्री swamisamartha.